MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
एसटीच्या चालक-वाहकाला चार तरुणांकडून मारहाण, मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. यवतमाळवरून अमरावतीकडे एसटी बस जात असताना टाटा मॅजिकमधील 4 ते 5 युवकांनी बस समोर टाटा मॅजिक आडवी करून केली मारहाण. एसटीला साईट देत नसल्याने चालकाने हॉर्न वाजवून साईट मागितलं. हॉर्न का वाजवला या कारणावरून एसटी बसमध्ये राडा, बसमधील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण. यवतमाळच्या नेर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वटफोडी दोडकीच्या हनुमान मंदिराजवळील घटना. नेर पोलिसात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. वाहकांच्या हातातील 10,360 रुपये कोणीतरी नेले. शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, दरोडा टाकणे असे गंभीर गुन्हे दाखल. सदर घटना 4 जूनची असून सध्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. जग्गू मेश्राम, तेजस राठोड, हर्षल बनकर, शुभम जगताप असे मारहाण करणाऱ्या तरुणांची नावे असून चौघांविरुद्ध नेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.